त्या मंदिराचा इतिहास हेमाडपंथी बांधा बांधकामाचा, तर हे आणखीन बी कोणाला लागलेलं नाही.
हं. हं.
आणि हे जे झालेलं हे बाकीचं हे इथं नारायण दत्तानंद म्हणून आलेले, त्याच्यानंतर माधवाश्रम स्वामी, पुन्हा त्याच्यानंतर संत पाचलेगावकर महाराज, अशा तिन्हीचा ही तिन्ही महाराजाची समाधी इथलची ही,
हं. अच्छा.
असं इथलचं एक. आणि पौष पौर्णिमाला इथं एक मोठा उत्सव होतो.
हं.
त्याच्यानंतर मधले कार्यक्रम हे ते होतात. दर गुरुवारी आरती, उपासना, पालखी आणि दररोज तीन टाईम आरती होती इथं.
अच्छा.
दररोज सकाळी सूर्य निघायच्या अगोदर, दुपारी बाराला, संध्याकाळी सूर्य मा मावळल्याच्या नंतर अशी तीन टाईम आरती इथं होती.
हं.
म्हणजे महाराजाच्या ह्याच्यापासून परंपरा ही चालत आलेली आणि आणखीन चालायली.
संत पाचलेगावकर महाराजांचं इथं काही दिवस वास्तव्य होतं.
हो, महाराज होते ना इथे, म्हणजे असे ठाईक म्हणून राहायचे नाहीत.
हं.
पौष पौर्णिमाला यायचे, अधूनमधून यायचे.
अच्छा.
पुन्हा इथं माणसं लावलेले कामाला, हे त्याच्या ह्याच्यावर हे चालायचं.
हं, हं. अच्छा. आता हे मंदिराचं काम कोण पाहतं? कुठले महाराज आहेत तिथं गादीवर?
आता हे महाराज म्हणून इथं कोणी नाही आता, हे ट्रस्ट आहे.
हं. ट्रस्ट आहे.
हां, तर इथं रावसाहेब शिंदे म्हणून अध्यक्ष आहेत, त्याचं हे काम बघतात ते.
त्यांनी हे सगळं काम पाहतात.
ह्याच्या मुक्तेश्वराच्या नंतर हे म्हणजे महाराज इथं आलेले. महाराज आल्याच्या नंतर ते काही काही नावं ठेवले इथं.
हं, हं.
मग काशीचे शंकराचार्य आलेले इथं, तर त्याला नारायण दत्तानंदाला एक अंगठ्या एवढी मूर्ती चांदीची तिथं पाठीमागे देवाची दत्ताची दिलेली आहे.
अच्छा. अच्छा.
तर तिथून पुन्हा ती दत्ताचं मंदिर म्हणून ती पूजा त्याच्या हातानं चालू झालेली दत्तात्रयाची.
दत्तात्रयाची.
तर ते पाठीमागे मूर्त वगैरे सगळं इथं
पाचलेगावकर महाराज इथं राहत होते.
पाचलेगावकर महाराजाचं त्याचं स्नान आसन हे ते सर्व पादुका, धुनी घर.
हं.
धुनीघर.
हां, तर तिथं भस्म म्हणजे आ तयार होतं आहे तिथं ती अखंड धुनी इथं चोवीस तास म्हणजे चालू असतं आहे.
अच्छा. हं. बरं.
अच्छा.
तर त्याचा अंगारा जे लावायचा असतं आहे ते इथं इथलचं असते
हं. अच्छा.
अच्छा. अ,
लावायचं.
जसं माहूरला वगैरे धुनी आहे समजा त्या टाईपमध्ये.
हां, तसं इथं धुनी आहेच तिची आणखी.
अच्छा अच्छा.
जत्रा केव्हा असते इथं?
पौष पौर्णिमा, हां, म्हणजे पो पोष पोष.
पौष आणि पौर्णिमा, पौष पौर्णिमेला.
मूर्ती इकडची म्हणजे ही आता ब बसविलेली आहे.
हं. हं.
आणि हे तिथलं जे दिसायले ते उंच थोडं, त्याच्यामध्ये चांदीची मूर्ती या त्या महाराजाच्या पुढे आहे ना आश्रम केलेलं, त्याच्यामध्ये हे हे इथलची ही त्याच्यात अंगठे एवढी चांदीची मूर्ती ती काशीच्या शंकराचार्यानं महाराजाला दिलेली इथं.
हं. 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 अच्छा. अच्छा.
तर त्याची पूजा म्हणजे ही माधवाश्रम स्वामीची आणि ती संत पाचलेगावकर महाराजांची.
ते मधली जी मूर्ती आहे ही कोणाची? माधवाश्रम स्वामीची.
मध्ये असल्या आपलं परभणी जिल्ह्यात आहे, तर दत्तवाडी ह्या परभणी जिल्ह्यात चार दोन आहेत, तर त्याच्यामुळे हे वाडी नायकोटा त्याला जोडलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
इथे कुठे कुठल्या गावातून लोक येतात, भाविक भक्त?
इथं मुंबई, पुणे, खामगाव, खानदेश, औरंगाबाद अशी लांब लांबची
या संस्थांचं वैशिष्ट्य काय? जसं आम्ही इथं ऐकले की अनेक असे असाध्य आजार आहेत जे इथं चांगले होतात.
म्हणजे ज्या माणसाला कर्तुकीचे का केलेल्या बाधा, भानामत्या, काही ते येणाऱ्या वस्तू अंगावर हे ते इथं आल्या, पाच वाऱ्या झाल्या की त्याचं राहून जातं या.
हं. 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 अच्छा.
तर अंगावर आता इथं गुरुवारी जर आलं बघितलं तर हे पटांगण त्या बायाला अंगवाल्या पुरत नाही आहे, तर त्याचं राहतं आहे पाच वाऱ्यामध्ये म्हणा, महिना सहा महिना असं आहे.
हं. अच्छा.
हां, याला महाराजांना बोर नाही ठेवलेले आहे. सांगली मवळाला मिसळते की गंगेमध्ये ते आपल्या.
हं.